तुमचा प्रश्न आहे, भारतात किती रुपयांच्या नोटावर मंगळयानची फोटो छापलेली आहे? 200 रुपये, बी 5 रुपये, सी 2000 रुपये, डी 500 रुपये. उत्तर आहे सी 2000 रुपये. कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा म्हटले जाते? ऑप्शन ए वेनगंगा, बी गोदावरी, सी कावेरी, डी यमुना. उत्तर आहे सी कावेरी. मनुष्य पहिल्यांदा चंद्रावर कोणत्या वर्षी गेला होता? ऑप्शन ए 1980, बी 1970, सी 1979. उत्तर आहे सी 1979. कोणत्या प्राणीचे डोळे त्याच्या डोक्यापेक्षा मोठे राहतात? ऑप्शन ए शुतुरमुर्ग, बी घुबड, सी पोलर बिअर, डी मासोळी. उत्तर आहे ए शुतुरमुर्ग. प्लेटिपस पक्षी कोणत्या देशामध्ये पाहायला मिळतो? ऑप्शन ए रूस, बी चीन, सी जपान, डी ऑस्ट्रेलिया. उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. भिंतीवर राहणाऱ्या पालचे वय किती राहते? ऑप्शन ए 2 वर्ष, बी 1 वर्ष, सी 5 वर्ष, डी 4 वर्ष. उत्तर आहे बी 1 वर्ष. सर्वात जास्त पाणी कोणत्या प्राणीच्या दुधामध्ये राहते? ऑप्शन ए मेंढी, बी बकरी, सी गाय, डी हत्ती. उत्तर आहे डी हत्ती. फ्रीजमध्ये ठेवलेली वस्तू कोणत्या गॅसमुळे थंड राहते? ऑप्शन ए निऑन, बी अमोनिया, सी ऑक्सिजन, डी नायट्रोजन.
उत्तर आहे बी अमोनिया. मनुष्याचा कोणता अंग मृत्यूनंतर पण वाढत राहतो? ऑप्शन ए कान, बी डोळे, सी नख, डी त्वचा. उत्तर आहे सी नखे. कोणत्या प्राणीच्या त्वचेमुळे 40 प्रकारची औषधे बनवली जाते? ऑप्शन ए हरिण, बी हत्ती, सी मगर, डी कासव. उत्तर आहे डी कासव. जगात सर्वात आधी आगपेटीचा शोध कोणत्या वर्षी लावण्यात आला? ऑप्शन ए 1836, बी 1820, सी 1827, डी 1825. उत्तर आहे सी 1827. चाय कोणत्या भांड्यामध्ये लवकर थंडी होते? ऑप्शन ए पितळ, बी स्टील, सी जर्मन, डी चांदी. उत्तर आहे डी चांदी. कोणता झाड घरी लावल्याने पैसे येतात? Option A money plant, B Sevanti, C मोगरा, डी तुळस. उत्तर आहे A money plant. Like, share. नवनवीन GKचे महत्त्वपूर्ण प्रश्न पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.